हॅलो गाईज, स्वागत असा आपल्या एका नवीन मिनी व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमका नेतलं इंस्टाग्रामवरील ट्रेंडिंग रमाकांत नाईक यांच्या फॅशन झोन मेन्स वेअर या कपड्यांच्या दुकानात. तुम्ही म्हणताल ह्या असा तरी खय, तर मंडळी कुडाळ पान बाजारात योगेश मोबाईल शॉपीकडनं पंचवीस मीटर अंतरावर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बरोबर खाली ह्या दुकान तुमका दिसान जाताला. तर मंडळी, यांच्याकडे तुमका होय ते चांगल्या क्वालिटीचे कपडे एकदम रिझनेबल दरात मिळान जातले. आणि जर तुमका यांच्या ऑफरचो लाभ घेवचो असात तर मंडळी यांच्या इंस्टाग्राम I डीक नक्की फॉलो करा आणि यांच्या दुकानात एकदा व्हिजिट करून मराठी माणसाक सपोर्ट करा. धन्यवाद.
हे आपले Parth Veturekar इले होते, युट्यूबर असत आणि बरेच रील बनवतात, फेमस असतात सोशल मीडियावरती. आज ते आमच्याकडे खरेदी करून गेले होते. आज अ, दोन दिवस आपल्याकडे सेल चालू होतो स्टॉक क्लिअरन्सचो, पण आज त्यांच्या मनासारखे जे त्यांना होय होते डाऊन शोल्डर त्यांना गावाक नाही, पण ह्यो यंग जनरेशन असत पोरगे हे सध्या सोशल मीडियावरती खूप ट्रेंडिंगमध्ये असत. त्यांच्यामुळे ह्यांका मी नाराज करू शकले नाही. त्याच्यामुळे मी एक चांगला हेवी रेंजचा टी शर्ट मी खरेदी भाव त्याका देऊन त्याका पुढच्या जो तो तो सोशल मीडिया यूट्यूब ते चॅनल आहे त्या चॅनलसाठी भवितव्यासाठी त्याका मी त्याका शुभेच्छा देत आहे. आणि ह्या सोशल मीडियाच्या जे नवीन आपले पोरगे जे ट्रेंडिंगमध्ये असत सध्या सोशल मीडियावरती, आणि यांका विनंती करते स्थानिक आपले जे दुकानदार असतात त्यांचे तुम्ही रील बनवा, त्यांका घराघरामध्ये पोहोचवा, जेणेकरून स्थानिक दुकानदार आपले अ, जे आज सध्या कोकणाची मुंबई दिशेने वाटचाल करतात ती होता कामा नये आणि आपले स्थानिक दुकानदारांना स्थानिक कस्टमर गावाकडे ही मी त्यांच्याकडे अपेक्षा करते. आणि ह्या मुलांनी माझ्या मते या या सगळ्या मुलांनी जेवढे सोशल मीडिया ट्रेंडिंग करतात त्यांनी आपलं ह्यो जो जिल्ह्याचा जो निसर्ग आहे, जे आपले पर्यटक केंद्र असतात ते पण सोशल मीडियामार्फत पूर्ण भारत देशापर्यंत पोहोचू दे, जेणेकरून आपलं भविष्यात कोकणाचा ह्यो जिल्हो पर्यटनासाठी जागतिक पातळीवरती जाव गयो ही मी यांच्याकडनं मी अपेक्षा करते. तुम्ही आलात, खूप खरेदी केला, त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आमच्या आ, तुमच्या युट्यूब चॅनलमार्फत अशा दुकान आपल्या स्थानिक दुकानदाराच्या मराठी तरुणांची तुम्ही जाहिरात करा.
Thank you. नक्की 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 नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद.